श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज चैत्र शुक्ल नवमी आहे, बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री रामनवमी निमित्त मठामध्ये नैवेद्य आरती झाल्याच्या नंतर रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र व हनुमान चालीसाचे पठण झाले आहे. त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप झाला आहे. आम्ही खूप दिवसानंतर इथे मठामध्ये आरतीच्या वेळेला हजर होतो, कारण की खूप दिवस झाले आम्हाला इथे येण्यासाठी वेळ मिळत नव्हता. आणि आता मुलींना सुट्ट्या आहेत. सायली सकाळी शाळेला जाते, पण दहाच्या नंतर तिला सुट्टी असते. तर म्हटलं चला आज आपण मठामध्ये जाऊया, आता आरती पण भेटेल आपल्याला. त्यामुळे आज मठामध्ये आलोत आणि सर्व जी काही सेवा स्वामींनी इथे करून घेतली ती सेवा आम्ही तिघींनीसुद्धा केली. खूप छान वाटलं. आणि स्वामींना मी दोन दिवस अगोदरपासून म्हणते की तुम्ही मला क तिकडे बोलवा म्हणून आरतीसाठी, कारण की मा मला स्वतःहून तिकडे जायला होत नाही आहे. तर स्वामींचं स्वामी जेव्हा पण मला बोलवतात तेव्हा मी बरोबर तिथे जाते. तर आजसुद्धा खूप छान वाटलं की मी दोन दिवसापासून स्वामींना म्हणते मला मठामध्ये घेऊन या म्हणून, आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.